अवयव देहदान संकल्पित उपक्रम प्रेरणादायी, डॉक्टर पांडुरंग खटावकर. शिरोळमध्ये जागतिक देहदान जागृती दिन साजरा. अवयव देहदान संकल्पित व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान. स्वतःचे आयुष्य जगतानाही इतरांच्या सुखदुःखाचा विचार करणारी माणसं समाजाला प्रेरक असतात. मृत्यूनंतरही स्वतःचा अवयव अथवा देहदान करून इतरांच्या आयुष्याचे जगणं सुंदर करणारा हा उपक्रम समाजाला प्रेरणादायी आहे. या उपक्रमशील कार्यातून जगण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे नेत्रदान, त्वचादान, अवयवदान, देहदान अशा उपक्रमांची गरज असून ही चळवळ वाढवण्यासाठी आपल्यासोबत राहून सर्वतोपरी सहकार्य करू, असं मत शिरोळ पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी व्यक्त केले. येथील शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं जागतिक देहदान जागृती दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी स्वीकारून अवयवदान, नेत्रदान व देहदान संकल्प केलेल्या तसेच संकल्पपूर्ती झालेल्या चाळीस व्यक्ती व कुटुंबाचा सत्कार डॉक्टर पांडुरंग खटावकर व अनिलराव यादव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. स्वागत शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार यांनी केलं. अनिलराव यादव म्हणाले, माणूस हा आयुष्यभर स्वतःबरोबरच कुटुंबासाठी मृगजळ व नाशवंत सुखाच्या मागे धावत असतो, पण समाजाला मृत्यूनंतरही आपल्या शरीराचा उपयोग व्हावा, तसेच शारीरिकदृष्ट्या व्यंगत्व आलेल्या नेत्रहीन लोकांना संकल्प उपक्रमातून शरीराचा उपयोग व्हावा याकरिता चाळीस व्यक्ती व संस्थांनी अवयवदान, त्वचादान व देहदान करून समाजहित जोपासलं आहे. या उपक्रमशील कार्याची नव्या पिढीला प्रेरणा मिळावी. यावेळी शब्दगंधचे Pandurang Mane, doctor Dagdu Mane, D B Chavan, Pandurang Pawar, Bajrang Kale, Babasaheb Nadaf, Rajendra Pradhan, Khanderao Herwade, Sachetan Bansode, Rajendra Dabhade, Balasaheb Koli, Gajanan Sankpal, Devappa Pujari, Vijay Arge, Viraj Yadav, Raju Mane, Madan Gawade, Avinash Suryavanshi, Balasaheb Kamble, Nandkumar Mane, Ravindra Pujari, Kabir Kamble, Ramrao Suryavanshi, Asha Suryavanshi, Pooja Herwade, Sunita Wadikar, Ranjana Bagdi, Kartiki Tarmal, Manisha Koli, Sheetal Bansode, Annaso Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार शब्दगंधचे सचिव शंतनू यादव यांनी मानले.
आधी केले मग सांगितले, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष बजरंग काळे म्हणाले. दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांच्या पुढाकारातून समाजात जीवन जगताना आणि मृत्यूनंतरही समाजाप्रती अवयव व देहदान रूपाने संकल्प करणाऱ्या व्यक्तींना सन्मान झाला. हे कार्य कौतुकास्पद आहे. मात्र अनिलराव यादव यांनी काही वर्षापूर्वी स्वतःसह कुटुंबातील व्यक्तींचे देहदान संकल्प नोंदणी करून समाजाला प्रेरणा दिली आहे. यामुळे यादव यांनी केवळ उपदेश दिला नसून आधी केले मग सांगितले असे त्यांचे कार्य असल्याचे श्री काळे यांनी सांगितलं.
मलाही खरं तर भारावून आलं. हा पहिल्या वेळेला मी काय आहे एवढं डिटेल नव्हतं माहिती, काल फोन आल्यानंतर आणि सांगितल्यानंतर मला कळालं. पण ह्या सगळी खरी गरज आहे साहेब या समाजाला ही दिशा देण्याची, आणि हे दिशा देण्याचं काम आपण एवढं मोठं काम आपण केलं त्याबद्दल मनापासून एक डॉक्टर खटावकर या नात्यानं, माझे कुटुंबीय या नात्याने आणि तालुक्याचा आरोग्य अधिकारी या नात्याने आपलं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. कारण हा इनिशिएटिव्ह घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःहून इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि एवढं मोठं कार्य आपण करताय, त्या कार्यासाठी पुनश्च एकदा सलाम. कधीही आपण एखादा आपल्या घरातील व्यक्ती गेल्यानंतर किंवा ब्रेनडेड ज्यावेळेला होतं, म्हणजे मेंदू ज्यावेळेला आपला बंद पडतो त्यावेळेला संपलं म्हणून आपण घरी येतो आणि घरी घेऊन येतो आणि शेवटी आपण काय शेवटी सगळं सरणावरती जातं. पण ही जर आपण एक भावना ठेवली मनामध्ये की या देहामध्ये जरी ते आज राहिलेले नाही तरी त्या या त्वचेच्या रूपानं असेल, डोळ्याच्या रूपानं असेल, अवयवाच्या रूपानं असेल, या वेगवेगळ्या रूपानं पुन्हा हे आपलं जे त्या आपल्या व्यक्तीचं जे शरीर आहे ते कुठेतरी दुसऱ्याच्या उपयोगाला येत आहे आणि त्यातून एक दुसरी असे कित्येक लोक त्वचादानमधून या अवयवदानातून या सगळ्या दानातून कित्येक लोक पुन्हा जी जाणार आहेत ती वाचतात आणि ती पुन्हा त्यांचं आयुष्य काही जगू शकतात. तर हा आपलाच एक व्यक्ती दुसऱ्याच्या रूपामध्ये जाऊन जगतो, हे एवढं मोठं पुण्य घेणं हे खरं तरी याला भाग्य लागतं असं मला हरकत नाही. आणि हे आपण सगळ्यांनी करत आहात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. नक्कीच एक आश्वासन असं म्हणणार नाही, पण नक्कीच एक स्वतःहून पुढाकार घेऊन एवढं नक्की सांगतो की तालुक्यामध्ये ही चळवळ मोठी करण्यासाठी जिथं माझी एक तालुका आरोग्य अधिकारी म्हणून गरज लागेल त्या ठिकाणी मी तुमच्या पाठी तुमच्या बरोबरीनं पाठीशी तुमच्या बरोबरीनं उभं राहील, एवढा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि मला बोलवून त्या ठिकाणी माझ्या हस्ते सत्कार करण्याची मला संधी दिली, एक कौतुक केलं, त्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा सर्वांचंच आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि बाबा सगळे त्यावेळेला मोठा मोठे उशीर आला, चान्स आला तर तुम्हाला बोलायला भेटेल.
प्लास्टिकची पिशवी होती बघा.
पाऊस जर सॉरी सॉरी. मग आपण आता हा कार्यक्रम राबवत असताना मी आज हे घेण्याचा उद्देश एवढा की आमचे खंडेराव हिरवाडे जे काम करतात, त्यांच्याकडे मग प्रधान असत चिदानंद असेल, ही मंडळी पण काम करतात. हा माणूस चोवीस तास या कामात करतो आणि त्यामुळे ज्या मी काय म्हणलं आज तेरा जून आहे, निमित्त आपल्याला झालं आणि त्या निमित्ताने आज ज्याने आपलं बॉडी डोनेट केली, स्किन दिली किंवा काय नेत्रदान दिलं, त्यांना थोडंफार कळावं आणि त्यांचा संदेश पत्रकारांच्या माध्यमातून बाहेर जावं आणि कुणीतरी शहाणी व्हावी, बरोबर आहे नाही? आता माझा नेहमी आम्ही नजर फिरवत असतो किंवा जिवंत असताना ते बुवा एखादी गोळी वेळेत मिळत मग ते धडपडत असतो, त्याला आम्हाला गडबड असते. मृत्यूनंतर मग ते गुलाबजामुन वगैरे खाजा बिजा मित्रमंडळी आणि ते द्रोणात काहीतरी ठेवतात. ते करण्याऐवजी माणूस जिवंत असताना तुम्ही सेवा द्या. तर डॉक्टर येत आहेत आणि त्या पिरियडमध्ये मृत्यूपर्यंत आपण काम. माझा म्हणजे एवढाच होता की हे लोक करायला लागलेत काम, त्यांना जरा पाठबळ मिळावं या दोघात दोघांना. मग आम्ही आपल्याला बोलवलं खरं म्हणजे तालुका आरोग्य अधिकारी की इथं डॉक्टरने थोडा संदेश जातोय, कळत नाही. ते काय म्हणतो ते मला की डॉक्टर, म्हणजे एक डॉक्टर आला की सगळे त्यांना आपलं डिस्टर्ब करायला नको. आणि हे चळवळ ही फार मोठी आहे. माणूस माणूस मरायला लागला आणि त्या पिरियडमध्ये आपण जर एखादी वस्तू दिली माणूस जगू शकतो. आता मी सरपंच असतानाच सत्याऐंशीला मी देहदान केलं सतीश आणि ते का आरोग्याचं मी सेवक म्हणून पण बऱ्यापैकी काम केलं फॅमिली स्टेट गव्हर्नमेंटचं मला हे मिळालं. हे झाल्यानंतर मला एक चार वर्षापूर्वी माझ्याकडे एक प्रसंग आला, चान्स नव्हता, म्हणजे पुनर्जन्म झाला. मला जरा आयडिया आल्यानंतर मिसेसना मी म्हणतो आपण आता देहदान केले, देहदानाचा उपयोग होणार नाही, अवयवदान करूया. त्याच्या लक्षात आलं मी काय म्हणाल, आणि अवयवदान केलं आणि परत ठणठणीत झालं. म्हणजे हा कार्यक्रम राबवला मी. म्हणजे मी त्या माणूस कसं वस्तुनिष्ठ जगला माहीत आहे मला, लोकांना पण सांगतो, कारण एक नका कोट्यापासून पाहिजे डॉक्टरांना आम्ही सांगतो एखाद्या थोडं प्रॉब्लेम आपलं झालं की मात्र नको असं करायला मागते का असं म्हणायचं. म्हणून हे आपल्याला शाने व्हा, पेपर वाचतोय आपण, भले मोबाईलचं जग असलं तरी ही सेवा फार मोठी सेवा आहे. तर मला शुगरामध्ये सगळ्यात टेस्ट झाल्या, तर तेरा मला किडनी डॉक्टर मला सांगितले तुम्ही किडनी जर डोनेट केला दहा वर्षांनी माझी घ्या, म्हणून डॅमेज असते शुगर, इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे इम्युनिटी. त्यामुळे आपण आज हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश भाषण आम्हाला ह्या पावसाने दिले आम्हाला. तर एवढं सांगतो मी, आपल्याला बोलण्याचा उद्देश असा की आरोग्यातला एक माणूस असावा आणि ज्यानं खऱ्या त्यानं काम एवढं छान आहे की दहा वर्ष सलग तीन वर्ष आपण जिल्ह्यामध्ये नंबर एक राहतो आणि तालुक्याचे प्रमुख आहेत, त्या माणसापुढे तुमचं कौतुक व्हावं. किंवा बेचाळीस लोक आज होते दोन्ही कॉर्पोरेट, आणि ह्या लोकांचा जरा कौतुक व्हावं, चांगल्या माणसाचे असते. आम्हाला काय सगळीच कोडायला बोलत असतात, तर आपण अध्यक्षस्थान स्वीकारावं, सत्कार करायला चांगला माणूस असावा, काय मस्त नाही. त्यामुळे आपल्याला या कार्यक्रमाला माणूस चांगला मिळाला. मला आपल्याला सांगायचं उद्देश एवढा की आपण जे आता बेचाळीस लोक आहात, एक तर आमचा गरवाड्याने करून खंडेरावनं काय उपयोग होणार किंवा चिदानंद, आपण म्हणली घरातल्या नसल्या आणि एक दोन एकाला दोन एकाला एक दोन करत जर लागलं तर आता आपण तालुक्यात एक नंबर आहोत की हा संदेश जिल्ह्यात जाईल. आणि महाराष्ट्र.
अशा उद्देशाने आम्ही हा छोटासा कार्यक्रम केला. अन्य लोकांना आम्ही फारसं बोलवलं नाही, पण त्याला वळण नाही दिलं. म्हणून आपण या वेळेत आला, जे मोठं काम केलं समाजासाठी, त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो. जाता साहेबांनी सांगतो, आरोग्य विषय म्हणून की खानीलकर आमचे मित्र होते आरोग्य.
Hirkani News करिता दर्शन कोरडे, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.